प्रतिनिधी म्हणून आज आपल्याकडे आलेलो आहे. गेल्या वर्षी देखील जी काही राजकीय लढाई आपली होती ती चालू असते, कोर्टात चालू आहे, संविधानासाठी चालू आहे, ही सगळी लढाई चालू राहणार. पण एका बाजूला आपली जबाबदारी माहिती आणि ओळखून की राजकीय लढाई लढत राहणं, पण नुसतं राजकारणात व्यस्त न राहता आपण आता लोकांचे जे प्रश्न आहेत ते पुन्हा एकदा या घटनाबाह्य सरकारसमोर मांडणं आणि कोणासमोर नाही तर आपल्या शेतकऱ्यांच्या समोर सरकारला आपल्या गुडघ्यावर आणणं ही जबाबदारी आहे हे ओळखून आम्ही काम करत आहोत. पर्यावरण बदलत आहे, वातावरण बदलत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पाऊस कधी पडणार, गारपीट कधी होते, दुष्काळ कधी होतो हे आपल्याला आता कळून चुकलेलं आहे. कारण आपण आता पूर्वी सांग सांगू नाही शकत की जून आला म्हणजे पाऊस येणार, नोव्हेंबर आला म्हणजे थंडी येणार. सांगू शकता असं कोणी? नाही सांगू शकत. पण असाच काळ आपल्याला आठवत असेल, उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर कोविडचा काळ आला, कोविडचं संक्रमण सगळीकडे झालं होतं. पण त्या काळात देखील जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली असेल, जेव्हा जेव्हा गारपीट झाली असेल महाराष्ट्रामध्ये, शेतकऱ्यांसोबत जर एक व्यक्ती कोणी उभी राहिली असेल, त्यांचं नाव काय आहे? बरोबर ना? हे मी नाही सांगत, हे तुम्ही सांगताय. उद्धव साहेबांनी जो जे वचन पहिलं महाराष्ट्राला